अकोल्याच्या महिला जिल्हा शल्यचिकित्सक या वादात सापडलेल्या आहेत. डॉक्टर आरती कुलवाल वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. डॉक्टर आरती कुलवाल मागील 19 वर्षांपासून एकाच जिल्ह्यात काम करतायत. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे. डॉक्टर आरती कुलवाल यांची SIT मार्फत चौकशी करा, ॲडव्होकेट फैजान मिर्झा यांनी ही मागणी केली आहे. अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या कामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप सुद्धा मिर्झा यांनी केलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, नेमका काय आहे हा प्रकार? हितेश, आवाज पोहोचतोय?
हो, येतोय.
हा नेमकं प्रकरण काय आहे?
नक्की जगदीश, बघितलं गेलं तर अकोल्याच्या ज्या महिला जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून सध्या कार्यरत आहे त्या 19 वर्षापासून एका जिल्ह्यात जे आहे ते कार्यरत असल्याची जो आरोप जो आहे तो नागपूरमध्ये फैजान मिर्झा या वकिलांनी केलेला आहे आणि त्याबद्दलची तक्रार देखील त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार SIT मार्फत चौकशीची मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. 2008 पासून डॉक्टर आरती कुलकलवाल ज्या आहे त्या अकोला जिल्ह्यातच कार्यरत असल्याचं जे आहे ते आरोप करत आहेत आणि 11 वर्ष ते रुग्णालयाचे सुप्रिटेंडेंट पदावर जे आहे ते पदोन्नती त्यांना मिळाली होती आणि आता जे आहे ते शल्य चिकित्सक म्हणून जे आहे कार्यरत असल्याचा आरोप, असा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. आणि याच पद्धतीने अनेक भ्रष्टाचार या कार्यकाळात जे आहे 19 वर्षाच्या कार्यकाळात जो केल्यात आल्याचा जो आरोप आहे तो देखील फैजान मिर्झा यांनी करताना आपल्या माध्यमांमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर त्यांची चौकशी लावण्याकरिता देखील त्यांनी याचिका जी आहे ती दाखल करण्यात असल्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. जगदीश,
दरम्यान या संदर्भात काही कारवाईला सुरुवात झाली आहे?
नक्कीच या पद्धतीने आतापर्यंत जे आयोगापुढे जे काही यांनी मुद्दा ठेवलेला होता त्यानुसार अजूनपर्यंत त्याच्यावर कुठली सुनवाई जी आहे ती समोर आलेली नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता ते यापुढे उच्च न्यायालयात जाण्याचं जे माध्यमांपुढे त्यांनी सांगितलेलं होतं आणि यापुढे आता कशा पद्धतीने या प्रकरणाची तपासणी होईल आणि त्यानुसार कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल याकडे देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे,
मात्र 19 वर्षापासून जे एकाच जिल्ह्यात आणि एकाच जागी जे असल्यामुळे हा जो वाद आहे इथे प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होताना पाहतो आहोत.
ठीक आहे,
19 वर्ष एकाच जिल्ह्यात असणं हे योग्य आहे का असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. जगदीश.
ठीक आहे हितेश, तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या बातमी माहितीबद्दल.